कर्नाटकमध्ये कसा पाऊस आहे, तेलंगणामध्ये कसा पाऊस आहे आणि मग त्यामुळे आमच्या बाजारभावावर काय परिणाम होणार? दुसऱ्या बाजूला बांगलादेशची निर्यात सुरळीत तर होईल ना, त्यामुळे आमचे बाजारभाव वाढतील ना, असे अनेक प्रश्न सुरू असतानाच आज एक महाराष्ट्रामध्ये नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः घाटमाथा असेल त्या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस पडला आणि सोळा जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस झाला. त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा, जळगाव आणि तिकडे विदर्भातले काही जिल्हे होते. या सगळ्यां मिळून तब्बल चार लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता काही वेळापूर्वी दिली आणि त्यांचे पंचनामे होतील आणि त्याचे आदेश दिलेत वगैरे हे सगळं सुरू आहे. याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या बाजारभावावर होऊ शकतो असा अंदाज व्यापाऱ्यांनी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे. तो सकारात्मक होईल कसा होईल माहीत नाही, पण त्यामुळे काही बदल त्याच्यामध्ये घडतील. दुसऱ्या बाजूला बांगलादेशच्या कांद्याची निर्यात सुरू आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच बातम्यांचा सगळा अजूनही गोंधळ आहे, त्याची क्लॅरिटी येईल. पण तिथले जे आयातदार आहे आणि इथले निर्यातदार आहे यांना ठाम असं वाटतंय की बऱ्यापैकी कांदा यावर्षीसुद्धा बांगलादेशमध्ये जाईल, त्यामुळे आपण सगळे पॉझिटिव्ह राहू. या बांगलादेशची निर्यात, नाफेडची खरेदी म्हणजे जी अतिरिक्त सहा तीन लाख मेट्रिक टन होणार होती, या सगळ्या याच्यामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढू शकतील असा अंदाज होता. पण नाफेडची खरेदी जरी नाही झाली, बा बांगलादेशची निर्यात जरी नाही झाली तरी पण कांद्याचे बाजारभाव एका विशिष्ट याच्यापेक्षा खाली जाणार नाहीत असं मी तुम्हाला म्हणालेलो होतो. त्यामुळे तशी काळजीचं काही कारण नाही आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. कर्नाटकचा कांदा हा कसा नुकसानग्रस्त झाला किंवा तिथे पावसाची काय परिस्थिती आहे या संदर्भात आपण मागच्या आठवड्यात व्हिडिओ केलेला होता, कृपा करून ते बघावा, कारण त्या याच्यामध्ये ताजी माहिती तर तुम्हाला मिळेलच कुठे पण त्याच्या आधीची काय परिस्थिती होती, अगदी अर्ली खरीप लेट खरीप असा भाग आहे. आणि आता कर्नाटकचा जो कांदा आहे, मागच्या आठवड्यात मी असं म्हणालो की तो साधारण वीस टक्के नवीन कांदा येत होता, आता तो तीस ते पस्तीस टक्के यायला लागला आहे. आता राज्याचे बाजारभाव कसे बदलले ते बघूया. सर्वात आधी काल रविवारी या बांगलादेश निर्यात आणि या याच्यामध्ये आवक कशी झाली ते आपण बघूया आणि त्या आवकेनंतर आपण बाजारभाव बघूया. आज दुपारपर्यंत जी आवक आहे कांद्याची ती साधारण दीड लाख क्विंटलची आहे. त्यामध्ये सर्वाधिक आवक जी झाली आहे नाशिक जिल्ह्यामध्ये ती साधारण एक लाख क्विंटल आवक झालेली आहे आणि त्या खालोखाल मुंबईमध्ये वीस लाख क्विंटल आहे, माफ करा वीस हजार क्विंटल आहे. त्याच्यानंतर पुण्यामध्ये अकरा हजार क्विंटलची आवक आहे, सोलापूरमध्ये साधारण सतरा हजार क्विंटलची आवक आहे. हे वाढतील, आवक वाढेल, ते अजून ही फायनल आकडा नाही आहे, हा उद्या आपल्याला कळेल.
रविवारची जी आवक आहे ती साधारण सव्वा लाख क्विंटल आहे. सकाळपर्यंत जी होती मिळालेली ती साधारण एक लाख होती. मी आपल्या ग्रुपवर टाकली होती व्हॉट्सअप चॅनलला, ती आता सव्वा लाख पर्यंत पोहोचलेली आहे. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे सबस्क्राईबचं बटन त्याच्यावर क्लिक करा आणि तुमच्या कमेंटला उत्तर मी देतच असतो. लाईक करा, शेअर करा. ज्यांना ताजी माहिती पाहिजे असेल किंवा या संदर्भातले जे काही असे अचानक काही गोष्टी येतात बाजारभावाच्या संदर्भात, त्यांनी व्हॉट्सअप चॅनल जो आहे त्याला तुम्ही फॉलो करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी तिथं फॉलो केलं आहे, त्यांना ती माहिती मिळत असते त्या याच्यामध्ये. केवळ हवामा केवळ कांद्याचे बाजारभावच नाही तर कांद्याचा सल्ला पण आपण देतो विद्यापीठाच्या याच्यातनं, आणि काही बातम्या असतील तर ते पण आपण टाकत असतो. जे काही अपडेट तुम्हाला द्यायचा प्रयत्न आहे तो सगळा त्याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, अगदी अतिशय बारकाईनं केलेलं जे विश्लेषण आहे, अतिशय मेहनतीने घेतलेली माहिती, त्या संदर्भातलं जे काही व्हिडिओ आहेत ते आपण तुम्हाला पाहायचे असतील की अगदी परफेक्ट की बाबा हे कट टू कट ही माहिती, एवढा कांदा बाजारात येईल आणि एवढे भाव असतील हे बघायचं असेल तर तुम्ही चॅनलचं मेंबर व्हा, जॉईन व्हा. अनेक शेतकरी ते जॉईन झाले आणि त्या याचा लाभ घेत आहेत. ऑगस्टच्या शेवटी बाजारभाव कसे असतील आणि येणाऱ्या काळात सप्टेंबरचे कसे असतील असेही आपण काही व्हिडिओ तिथे बघूया ते याच्यामध्ये. आज आता जी आत्ताची माहिती आहे ते आपण वेगवेगळ्या बाजारामध्ये, काही बाजारामध्ये आज जो का कांदा आहे तो साधारण शंभर रुपये कमीत कमी विकला गेला आणि जास्तीत जास्त मात्र एकवीसशे बावीसशेसुद्धा विकला गेला. तर आपण त्याचा आढावा घेऊया, म्हणजे तुम्हाला एकूण बाजाराचं चित्र दिसेल. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर महाराष्ट्राच्या सगळ्या बाजारभावाचा आपण आज आढावा घेऊया त्या याच्यामध्ये. सर्वप्रथम आज दिनांक अठरा ऑगस्ट कोल्हापूरला जे बाजारभाव आहे कमी किमान पाचशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे आणि सर्वसाधारण एक हजार. छत्रपती संभाजीनगरला तीनशे सत्तर, चौदाशे पन्नास, नऊशे दहा सरासरी. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये किमान अठराशे, किमान बाजारभाव खूप आहे तिथे, आणि जास्तीत जास्त बावीसशे रुपये पोहोचलेला आहे आणि सरासरी दोन हजार रुपये, म्हणजे राज्यातली सर्वाधिक सरासरी आणि सर्वाधिक कमाल बाजारभाव या चंद्रपूरला आहे. मुंबईच्या कांदा बटाटा मार्केटमध्ये साधारण अकराशे किमान आहेत, म्हणजे किमान बाजारभाव इथे चांगले आहेत, अठराशे कमाल आहेत आणि सरासरी चौदाशे पन्नास आहेत. आता सांगलीच्या विटा मार्केटमध्ये पंधराशे, दोन हजार, सतराशे पन्नास इथे पण जास्तीत जास्त बाजारभाव हे दोन हजारपर्यंत पोहोचले आहेत. साताऱ्याच्या मा बाजारामध्ये एक हजार, सतराशे, तेराशे पन्नास, कराडमध्ये हळव्या कांद्याला पाचशे, तेराशे, तेराशे असे दर आहेत. सोलापूरच्या लाल कांद्याला मात्र शंभर किमान, जास्तीत जास्त चांगला भाव आहे एकवीसशे पन्नास आणि सरासरी मात्र एक अकराशे रुपये आहेत. धुळ्यामध्ये लाल कांद्याला पाचशे, चौदाशे पन्नास, चौदाशे आहे. नागपूरमध्ये बाराशे, अठराशे, सोळाशे पन्नास असे बाजारभाव आहे. पुण्यामध्ये सहाशे, अठराशे, बाराशे असे बाजारभाव आहेत. पिंपरीमध्ये चौदाशे, पंधराशे आणि चौदाशे पन्नास. पुण्याच्या मोशी बाजारामध्ये लोकल कांद्याला आठशे, पंधराशे, एक हजार एकशे पन्नास असे दर आहेत. आता अहिल्यानगरमध्ये कर्जत तालुक्यातल्या कर्जत बाजारामध्ये दोनशे, चौदाशे, आठशे असे आहेत. मी हे किमान, कमाल आणि सरासरी असं सांगतोय, ते तुम्ही समजून घ्या, हे क्विंटलमध्ये अर्थातच. सोलापूरच्या मंगळवेढामध्ये पाचशे, एकोणावीसशे, पंधराशे. नागपूरला पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव आहे ते आता वधारलेले आहेत, पंधराशे, दोन हजार, म्हणजे किमान पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार आणि सरासरी अठराशे पंच्याहत्तर. मागच्या आठवड्यापेक्षा थोडासा बदल झालेला आहे, जे पांढऱ्या कांद्याची माहिती घेतात त्यांच्यासाठी. येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये तीनशे, सोळाशे एकावन्न आणि पंधराशे असे बाजारभाव आहे. लासलगावचे बाजारभाव पिंपळगावचे मी टाकलेले आहेत ग्रुपवर, परत एकदा सांगतो, सहाशे, अठराशे एकतीस आणि सोळाशे पन्नास. लासलगाव विंचूरला सहाशे, सतराशे बावन्न, सोळाशे, म्हणजे साधारण सोळाशेच्या आसपास ते आहेत. इथे सरासरी मागच्या आठवड्याच्या तुलनेत जवळपास स्थिर आहे, पन्नास एक रुपयाचा फरक आहे. आता मालेगावच्या मुंगसे बाजारात पंधरा हजार क्विंटल आवक झालेली आहे, पाचशे, सतराशे पंचेचाळीस, चौदाशे पन्नास हा चांगला तिथे दर मिळतोय. सिन्नरमध्ये नायगाव नावाची जी बाजार समिती आहे त्या ठिकाणी जवळपास साडेसातशे क्विंटल आवक झाली, तिथं पण चांगली आवक आहे त्या आकारमानानुसार, दोनशे, सोळाशे आणि चौदाशे पन्नास असे बाजारभाव आहे. आता कळवणमध्ये बावीस हजार आवक झाली, ती आणखी अपडेट होईल, पण आत्ताचा आकडा बावीस हजार आहे. हेच मी तुम्हाला आज सोमवार दिनांक अठरा ऑगस्टच्या दुपारी साडेचारपर्यंतचे जे बाजारभाव आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. संध्याकाळच्या सत्राचे आपल्याला नंतर उद्या अपडेट होतील. पाचशे, एकवीसशे पाच आणि तेराशे पंचवीस, म्हणजे कळवणला जास्तीत जास्त कांदा जो गेला आहे तो एकवीसशे पाच रुपयाने गेला आहे. भले ते चार गाड्या दोन गाड्या गेला असतील, पण साधारण तशी स्थिती आहे. आता चांदवडला सहा पा सहा हजार आवक आणि पाचशे बारा, सतराशे चोपन्न, पंधराशे पन्नास असे बाजारभाव आहे. मनमाडमध्ये हे पण महत्त्वाचं मार्केट आहे, तीनशे, सोळाशे सहा, चौदाशे. चांदवड, मनमाड हे एकाच रांगेमध्ये, तिथून पुढे लासलगाव, त्याच्या शेजारी विंचूर सहा किलोमीटरवर, त्याच्या तिथून पुढे दहा किलोमीटरवर पिंपळगाव आणि तिथून पुढे पंधरा वीस किलोमीटरवर सायखेडा, हे सगळे बा याचे साखळी आहे. आणि या बाजूला वीस किलोमीटरवर पिंपळगाव बसवंत. हे जे नाशिक जिल्ह्याचे नाही त्यांना मी सांगतो की एवढे बाजार समित्या इथे जवळ आहे. आणि चांदवडपासनं जवळच्या अंतरावर असलेली बाजार समिती म्हणजे इकडे उमराणा, मुंग, त्याच्यानंतर पुढे मुंगसे आणि इकडे देवळा. ठीक आहे. आता म पिंपळगाव बसवंतला जे आहे वीस हजार एकवीस हजार आवक आहे, पाचशे एकवीसशे एकावन्न, इथे एकवीसशे एकावन्न बाजारभाव आहे, सोळाशे.
पिंपळगाव बसवंतच्या सायखेड्या उपबाजारामध्ये आठशे, सतराशे, पंधराशे पन्नास आणि देवळामध्ये देवळा तालुक्यातल्या देवळा बाजार समितीमध्ये पाचशे, सतराशे पासष्ट आणि पंधराशे पन्नास इथे साधारण साडेनऊ हजाराची आवक आहे. ती ही या पद्धतीची आजची आवक आहे. एकूण स जे सरासरी राज्याचे जे बाजारभाव होते ते जर तुम्ही लक्षात घेतले ते साधारण चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल असे आहेत, ते टिकून आहेत. आता हे पुढे कसे वाढतात, कमी होतात त्यासाठीची माहिती आणि आणखी काही वेगळी माहिती आपण पुन्हा बघू. पुन्हा एकदा आवाहन करतो, ज्यांनी व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो केलं असेल ते तिथं टिकून राहा, त्यामध्ये फॉलो करा. त्याची लिंक मी पहिल्या कॉमेंटमध्ये दिलेली आहे. तोपर्यंत न परत भेटूया. नमस्कार.